jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहर आणि तालुक्याच्या ग्रामीण भागात वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा तसेच महावितरण कंपनीशी निगडीत इतरही समस्यांच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी नागरिक गुरुवारी महावितरण कंपनीच्या नवीन नगर रोड परिसरातील कार्यालयात गेले. मात्र या नागरिकांना वरिष्ठ अधिकारी न भेटल्याने कार्यालयातच ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर काही वेळाने कार्यालयात आलेल्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी चांगलेच धारेवर धरले. यावेळी महावितरण कंपनी विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहरातील नॉर्दर्न ब्रांच परिसरातील वृद्धा दाम्पत्याच्या घरी जबरी चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटातून अकरा तोळे सोने व पंच्याहत्तर हजार रुपये लुटले आहेत. मुलगा गावाला गेल्याने वृद्ध घरी एकटे असल्याने पाळत ठेवून ही धाडसी चोरी केल्याची चर्चा आहे. चोरी प्रकरणी अरुण गायकवाड यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या खरेदी विक्री व्यवहारात अकोल्यातील बाप लेकीकडून संगमनेरातील सत्तावीस वर्षीय युवकांची आर्थिक फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात सत्याहत्तर लाख छप्पन्न हजार सातशे वीस रुपयांची फसवणूक झाल्याचं नमूद आहे. फेब्रुवारी ते डिसेंबर दोन हजार बावीस दरम्यान हा प्रकार घडला. अशोक बन्सीलाल भळगट, पुष्पक अशोक भळगट आणि निलेश अशोक भळगट असे गुन्हा दाखल झालेल्या बापलेकांची नावे आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील वाळू उपशाच्या अनागोंदीला आळा घालण्यासाठी आणि पारदर्शक प्रक्रिया राबवण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलेल्या सुधारित वाळू धोरणानुसार जिल्हा प्रशासनाने पावले उचलली आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील बारा वाळू डेपोंची ऑनलाईन लिलाव नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी होणार असून यशस्वी निविदाधारकांना एक वर्षासाठी वाळू उपसा आणि विक्रीचा परवाना मिळणार आहे. लिलावात सहभागी होण्यासाठी दोन जूनपर्यंत ऑनलाईन नोंदणी करावी लागणार असून जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मान्यतेने वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. या प्रक्रियेमुळे अवैध वाळू उपसा रोखण्यास मदत होईल आणि स्थानिक शेतकरी तसेच आदिवासी समाजावरील अन्याय कमी होईल अशी अपेक्षा आहे.
गरजू महिलांना व्यवसाय उभारणीसाठी हप्त्यावर शिलाई मशीन देण्याचं आमिष दाखवून तालुक्यातील मातापूर येथील चाळीस महिलांची सत्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी मनीषा श्रीनाथ दोंड यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी कल्याण दामोदर ढवण या इसमाविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्जत तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची दानादान उडाली आहे. तालुक्यात सलग तीन ते चार दिवसांपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झालंय. तालुक्यातील शेतकऱ्यांची केळी, कांदा, पेरू, आंबा, जांभूळ, डाळिंब या फळबागांना मोठा तडाखा बसला आहे. यामुळे शेतकऱ्यांची लाखो रुपयांचं नुकसान झालंय. माळी बाबुळगाव येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्ट वर स्पीड ब्रेकर बसविण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी बुधवारी सकाळी रस्ता रोको आंदोलन केलं. ग्रामस्थांच्या या आंदोलनाला तत्काळ यश मिळालं असून राष्ट्रीय महामार्ग उपविभाग पाथर्डी येथे उपविभागीय अभियंत्यांनी ही मागणी मान्य केल्याने आंदोलन मागे घेण्यात आलंय. माळी बाबुळगाव ग्रामपंचायतीने यापूर्वी चोवीस फेब्रुवारी, एकोणवीस मार्च आणि सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी निवेदनाद्वारे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्ट वर गतिरोधक बसविण्याची मागणी केली होती. जिल्ह्यातील येळी गावाने काही वर्षापूर्वी टँकरच्या पाण्यावर अवलंबून असलेली ओळख पुसून टाकत जलसंधारणाच्या यशस्वी चळवळीने स्वयंपूर्णतेचा टप्पा गाठला आहे. लोकसहभाग आणि शासकीय योजनेच्या समन्वयातून गावाने नदी खोलीकरण, बंधारे बांधणे, तलावाचे नूतनीकरण आणि बोरद्वारे पाणी रिचार्ज करण्यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले. यामुळे गावातील दोन हजार एकरावर ऊस लागवड शक्य झाली असून संपूर्ण शिवार बारमाही बागायती बनले आहे.
श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पारनेर व नगर तालुक्यात मंगळवारी पावसाने दानादान उडवून दिली. जिल्ह्यात सरासरी चौदा पॉईंट सहा मिलीमीटर नोंद झाली. वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसाने सव्वीस गावातील दोनशे शेहेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील कांदा, बाजरी, गहू, भोपळा, टोमॅटो तसेच आंबा, केळी, संत्रा, खरबूज आदी फळबागांचे नुकसान झाले. यामध्ये अकोले तालुक्यातील सर्वाधिक एकशे नव्वद हेक्टरचा समावेश आहे. दरम्यान श्रीगोंदा तालुक्यात सर्वाधिक पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला. चिंभळा, आरणगाव व मिरजगाव महसूल मंडलात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.